हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? आशा व्यक्त करते तुम्ही छानच असाल. तर हा आजचा व्हिडिओ आपल्या हरतालिकेच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ येण्यास खूपच उशीर लागला, परंतु काय करणार, आपल्या गृहिणींना कामही तेवढीच असतात आणि सण म्हटला तर कामाची धन असं असतं. हरतालिकेच्या दिवशी सकाळीच असं सगळं अंगण वगैरे झाडून घेतलेलं. मग मी छान अशी रांगोळी काढून घेतली आणि त्याच्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि मग आपलं उंबरठ्याचं पूजन, गॅस ओट्याचं पूजन आणि गॅसची पूजा वगैरे सर्व आधी पूजेच्या आधी हे सर्व मी करून घेतलेलं आणि त्यातच सगळं वेळ गेलेला. आजची हरतालिकेची पूजा ही विशेषच होती, कारण की आज जे माझं हरतालिकेचं व्रत होतं तर आज माझ्या हरतालिकेच्या व्रताला एकवीस वर्ष पूर्ण झाली. म्हणजे सलग एकवीस वर्ष मी हरतालिकेचं व्रत न खंड करता करत आहे आणि आज आजचं व्रत हे एकविसावं आहे, म्हणजे एकवीस वर्ष पूर्ण झाली. म्हणूनच आजची हरतालिकेची पूजा ही तेवढीच विशेष आहे. आणि आज विशेष म्हणजे मी हा हरतालिकेचा व्लॉग शूट करते आहे आणि ही एक माझी म्हणजे एक यूट्यूबसाठी नाही तर एक माझी आठवण म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हळदीचं लेपन झालेलं आहे, एक रांगोळी काढलेली आहे बाहेर आणि छान असं कमलाचं फूल देवीच्या स्वागतासाठी बाहेर ठेवलेलं आहे. आणि इथे जे ज्या वस्तू मला पूजेसाठी लागणार होत्या त्या सर्व मी एकत्रित करून घेतलेल्या, म्हणजे नंतर शोधाशोध नको, कारण की माझ्या प्रत्येक पूजेला मी असंच करत असते. आणि त्यानंतर मला काय घालायचं होतं, साडी कोणती, बांगड्या, त्याच्यावर मॅचिंग नेकलेस कसं आणि सर्व दागिने असे मी काढून ठेवलेले. मग पुन्हा नको का हे घालू का ते घालू, त्याच्यापेक्षा मी सगळं आधीच रेडी करून ठेवलेलं. आणि मग असे थोडंसं माळा वगैरे लागला पूजेच्या इथे आणि मग अशी मी रेडी झाले. फायनली असा लूक होता, जसा येत होता तसा मी मेकअप केला मला असं. आणि त्याच्यानंतर मग पूजेला सुरुवात करणार होती. तर आता प्रथम हरतालिकेची पूजा कशी करतात, काय काय साहित्य लागतं हे सर्व मी तुम्हाला सांगणार आहे. हरतालिकेच्या पूजेत आपण पहिल्यांदा तर पूजा करण्याच्या आधी लागणारं सर्व साहित्य एकत्रित करून घ्यायचं, म्हणजे खारीक, बदाम ते सर्व जे आपल्या ओटीत भरतो ते सामान पाच पाच घ्यायचे, दोन ओट्या घ्यायच्या. तुम्ही खणा नारळाची ओटी भरू शकता किंवा एखाद्या ब्लाऊज पीस किंवा तुमची यथाशक्ती असेल तर तुम्ही साडीची ओटी भरू शकता. सफेद रुमाल, तीन नारळ घ्यायचे. त्याच्यानंतर गणपती आणि महादेवांसाठी जानवं घ्यायचं, कापसाची वस्त्र चार तयार करायची, एक मग गणपतीला, एक महादेवाला आणि सखी पार्वतीला दोन दोन म्हणजे चार अशी वस्त्र अर्पण करायचे.
पंचामृत म्हणजे दही, दूध, तूप, साखर, मध हे घेऊ हे घ्यायचे आणि हे वेगवेगळे घ्यायचे आणि ते दुर्वाने देवीच्या अंगावर शिंपडायचे. पाणी वगैरे पण दुर्वाने किंवा फुलांनी तुम्ही देवीच्या अंगावर शिंपडू शकता. आणि या या पूजेमध्ये आपल्याला वाळूचं शिवलिंग तयार करायचं असतं, म्हणून त्या त्यासाठी स्वच्छ अशी धुतलेली वाळू घ्यायची. वेगवेगळ्या प्रकारची फुलं, पत्री, वेगवेगळ्या प्रकारची पत्री आपल्याला महादेवांना अर्पण करायची असते, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची पत्रीही आणायची. त्यात बेल, शम्मी अवश्य असावं. आणि देवीला ओटी भरण्यासाठी सौभाग्यवायन असतात, तेही आपण आणायचे. सौभाग्यवायन आपल्याला देवपूजेच्या साहित्य जिथे मिळतं तिथे ते पॅकेटच करून ठेवलेलं असतं आणि तेही आणायचं. तुम्हाला जर बांगड्या देवीसाठी काही ग गळेसरी वगैरे द्यायची असेल तर ते पण तुम्ही आणू शकता, ते आपली यथाशक्ती आहे. त्याच्यानंतर पूजेला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम आपल्या देवघरात एक विडा ठेवावा. विडा म्हणजेच काय, तर दोन विड्याची पानं, त्यावर पैसा, सुपारी, अक्षता, फूल असा विडा आपण देवघरात आपल्या देवांना ठेवायचा. त्याच्यानंतर आपल्या कुलदेवतेला असा विडा ठेवायचा. त्याच्यानंतर एक विडा तुळशीला ठेवायचा आणि आपली पूजा निर्विघ्न पार पडू द्या असं त्यांना सांगायचं. त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व वडीलधाऱ्यांचे आपण दर्शन घ्यायचं, म्हणजे त्यांच्या पाया पडायचं आणि मग पूजेच्या आसनावर आपण बसून घ्यायचं आणि मग पूजेला आपण सुरुवात करायची. तर पूजेला सुरुवात करण्याआधी म्हणजे मी इथे आधी सखी पार्वतींना पाटावर स्थान, अक्षतांचं स्थान देऊन त्यांची स्थापना करून घेतली. त्याच्यानंतर वाळूचं शिवलिंगही तयार करून घेतलं आणि मग पूजे पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आधी गणपतीचं पंचामृताने अभिषेक करून घेतला, गणपती अथर्वशीर्ष म्हणून घेतलं आणि मग गणपतीची यथाविधी पूजा करून घेतली, त्यांना गुळखोबऱ्याचं नैवेद्य अर्पण केलं आणि मग पूजेला मी सुरुवात केली. इथे मी संकल्प करून घेत आहे. कुठलेही व्रत करताना संकल्प करणं अतिशय महत्त्वाचं आहे. संकल्प म्हणजेच काय, तर आपण जी सेवा करतो ती आपण करण्यास बांधील आहोत असं आपण परमेश्वराला सांगतो आणि संकल्पयुक्त सेवा ही पूर्ण करणं ही आपली जबाबदारी असते. संकल्प कसा करावा, तर एका हातामध्ये म्हणजेच आपल्या उजव्या हातामध्ये थोडं पाणी घ्यायचं, कुंकुम मिश्रित अक्षता घ्यायच्या आणि एक फूल घ्यायचं आणि मग आपलं स्वतःचं नाव म्हणायचं. नाव म्हटल्यानंतर गोत्र म्हणायचं. गोत्रात माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आणि आपण कशासाठी हे व्रत करतो ते आपली इच्छा सांगायची आणि हे व्रत माझ्याकडून निर्विघ्न पार पडू दे अशी प्रार्थना करून ते पाणी आपण फूल आपण त्या तामणात सोडून द्यायचा, असा आपला संकल्प होतो.
हरतालिकेची पूजा करताना आपण पहिल्यांदा सखी पार्वतीची पूजा करून घ्यायची. म्हणजे जे पंचामृताचं साहित्य ठेवलं ते थोडं थोडं करून, आता मूर्त्या ह्या मातीच्या असतात म्हणून त्यांना आपण अभिषेक घालू शकत नाही, म्हणून मग काय करायचं तर ते दुर्वाने किंवा फुलाने थोडं दूध, मध, दही, तूप सर्व थोडं थोडं मूर्तींवर शिंपडून घ्यायचं. आणि जे पण वस्तू आपण शिंपडत आहे, म्हणजे जे पण आपण देवीवर वाहत आहे, तर म्हणायचं का दुग्धयुक्त स्नान समर्पयामी, दहीयुक्त स्नान समर्पयामी, घृतयुक्त स्नान समर्पयामी, म्हणजे तुपाला घृत म्हटलं जातं तर घृतयुक्त स्नान समर्पयामी. आणि आपल्या पुस्तकात तर सर्व इतंभूत मंत्र उच्चारण दिलेले आहेत, तर तेही तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला ते येत नसतील तर शॉर्टकटमध्ये तुम्ही असे मंत्रही म्हणू शकता. त्याच्याच नंतर मग सखी पार्वतीला हळद कुंकू करून घ्यायचं, गज फूल अर्पण करायचे. त्याच्यानंतर गजरा असेल तर गजरा अर्पण करायचा आणि त्यांनाही विडा ठेवायचा. विडा विडा कसा ठेवायचा ते मी आधीच सांगितलेलं आहे. आणि गणपती बाप्पालाही एक विडा ठेवायचा आणि महादेवालाही विडा आणि दक्षिणा ठेवायचे. दक्षिणा प्रत्येक म्हणजे सखी पार्वतीच्या इथेही दक्षिणा ठेवायची आणि गणपतीलाही आणि महादेवालाही दक्षिणा ठेव ठेवायची. तर अशा प्रकारे आपण इथे पूजा करून घ्यायची. जर पूजेत तुम्हाला कोणतंच मंत्र उच्चारण येत नसेल तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र जाप केला तरी चालतो. येथे मी आता सखी पार्वतीची ओटी भरून घेते. मी दरवर्षीप्रमाणे पार्वतीची असते तेव्हा मी ब्लाऊज पीसचीच ओटी भरते आणि मग इकडे मी सखीची खणा नारळाने ओटी भरते. तर तुम्हाला दोन्ही तुम्हाला जसं वाटेल तशी तुम्ही दोन्ही ना ब्लाऊज पीसची किंवा दोन्हींना खणा नारळाची ओटी भरू शकता. तर मी जे दरवर्षीप्रमाणे करते तेच तुमच्यासोबत आता शेअर करते आणि त्याच्यात मी कोणताही बदल केला नाही. एवढे अविरत अकवी एकवीस वर्ष जे चाललेले आहेत तेच आज वि व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि त्याच्यानंतर महादेवालाही सफेद वस्त्र ठेवायचे. तर इथे मी सफेद रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावर नारळ घेतलेला आहे आणि मग तिथे पाच जे आपण ओटीत टाकतो पाच फळं, म्हणजे खारीक, बदाम, सुपारी, अक्रोड हेही ते आपण पाच सफेद रुमालावर ठेवायचं आणि तिथेच एक नारळ पण ठेवायचा आणि तुम्ही यथाशक्ती दक्षिणाही काही ठेवू म्हणजे दक्षिणाही ठेवू शकता. आणि तसंच जेव्हा सखी पार्वतीची ओटी भरतो तर त्या ओटीमध्ये पैसे ठेवायला विसरायचे नाही. तुम्ही एक रुपया का होईना पण त्या ओटीमध्ये पैसे ठेवायचे. त्याच्यानंतर मग ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून हां असं एक एक पत्री आपण महादेवाला अर्पण करायची. महादेवाला पत्री अर्पण करताना प्रथम बेल अर्पण करायचा आणि त्याच्यानंतर जी आपण वेगवेगळी पानं आणलेली असतात वृक्षांची ती अर्पण करायची. तर अशा प्रकारे आपण इथे मग सर्व पूजा करून घेऊ घेतो आणि मग पूजा झाली का पोथी वाचण्यास सुरुवात करायची आणि मग पोथी वाचन झालं का मग आरती करून घ्यायची. तर इथे मी पोथी वाचनाला सुरुवात करते.
तर हरतालिका व्रत हे एवढं महत्त्वाचं व्रत का आहे? तर हरतालिका व्रत हे प्रत्यक्ष महादेवाने पार्वतीला आठवण करून दिलेले हे व्रत आहे आणि पार्वतीने महादेव हेच मला पती मिळावे यासाठी एक अत्यंत कडक उपोषण करून घोर अरण्यात जाऊन घोर असं तप केलं आणि महादेवांना आपल्या तपाने प्रसन्न करून त्यांनाच आपला पती होण्यासाठी होणा व्हावे असा वरदान त्यांच्याकडूनच मिळवून घेतला. म्हणून हे व्रत तर कुमारिका आपल्याला आपला मनपसंतीचा योग्य आणि उपवर असा वर मिळावा म्हणून कुमारिका हा व्रत करत असतात. त्याचप्रमाणे सौभाग्यवती व इतर स्त्रियांनीही हा व्रत करू शकता. आपण सौभाग्यवतींनी आपले सौभाग्य चिरकाल टिकण्यासाठी, आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभण्यासाठीही हे व्रत करतात. अशा प्रकारे हे अत्यंत शुभ आणि फलदायी असं व व्रत आहे. हे माझ्या आईकडून आलेला वारसा मी अविरत आतापर्यंत चालवला आहे. माझी मम्मी हा हे व्रत करत होती आणि त्याच्यानंतर मी हे करा करायला लागले. जेव्हा मी हे व्रत करत होते तेव्हा इथे पूजा झाल्यानंतर आरती करून घेतली. मी आरती म्हणत होते आणि आमच्या आई आरती करत होत्या, कारण की दुपार झालेली. आज जरा उशीरच झालेला पूजा सर्व आवरायला, कारण की आम्ही आदल्या दिवशीच दीड वाजलेला आम्हाला घरी यायला, त्याच्यानंतर झोपणं वगैरे सर्वच लेट झालेलं आणि मग त्याच्यानंतर सर्व पूजा वगैरे करायलाही मग उशीरच झाला. आपण हरतालिकेचा उपवास करत असताना म्हणजे सकाळपासून निर्जल व्रत करायचं. सकाळी म्हणजे पाणी वगैरे कोण काही प्यायचं नसतं. पण आता जर तुमची प्रकृती व्यवस्थित नसेल तर तुम्ही ते शिथिल करून पाणी वगैरे घेऊ शकता, तुळशीपत्र टाकून चहा वगैरे पण घेऊ शकता. परंतु मी आत्तापर्यंत जसं करते तसंच करत असले. मी पूजा झाल्याशिवाय काही पाणी आणि चहा वगैरे काही घेत नाही. पूजा झाल्यावर मग पाणी आणि मग दीड नाही तर अडीच केळं खायचं आणि एक कप चहा बस. आणि मग त्याच्यानंतर दुप मग रात्री बारानंतर मग आम्ही उपवास सोडत असतो. पूर्वी तर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळीच सोडायचो, परंतु सकाळी गणपतीची गडबड असते, त्याच्यामुळे आम्ही रात्री बारानंतर नैवेद्य आणि आरती करून उपवास सोडत असतो. मग संध्याकाळी सगळ्यांसाठी जेवण तर करायचंच होतं. आम्ही तर बाराच्या नंतर उपवास सोडणार होतो, परंतु मग घरातल्यांनाच मग भाकरी आणि भाजी करायची होती. तर आई इथे भाजी करत होत्या आणि मग मी इथे भाकरी करून घेत होते पटापट. आणि कारण की मग जाऊबाई, छोट्या जाऊबाईकडे गणपती पण होता, मग दुसऱ्या दिवशी म्हणजे तिथे पण थोडीफार मदत करायला जायचं होतं. म्हणजे भाज्या वगैरे आम्ही रात्रीच साफ करून घेत घेत असतो, मग तिथेही जायचं होतं, म्हणून पटापट सर्व आवरून घेतलं. हरतालिकेचा दिवस कसा आला आणि कसा संपला हेही कळलं नाही.
इथे संध्याकाळचा स्वयंपाक होतोच, तर त्या माझ्या दुसऱ्या जाऊबाई वगैरे सगळ्या दर्शनासाठी आलेल्या. मग त्यांना हळद कुंकू वगैरे झालं, मग जाऊबाईंकडे गेले माझ्या छोट्या, तिथे चाललेले कोथिंबीर वडीची प्रिपरेशन. मग आम्ही भाज्या वगैरे साफ करून कट वगैरे करून ठेवलेल्या आणि मग गणपतीची पावलं उठवायला घेतली, कारण की रात्रीच गणपती आम्ही आणणार होतो. आणि मग साडे अकरा झाले, साडे अकरा झाले तर मी खाली आली आणि आम्हाला मस्त छान अशी उपवास सोडण्यासाठी वाळाची खिचडी मी इथे बनवून घेणार होते. मग तीच आता वाळाची खिचडी टाकते, तोपर्यंत काही बारा वाजणारच होते सर्व आवरेपर्यंत. मग उपवास सोडायला छान अशी वाळाची खिचडी, पापड, लोणचं आणि कोथिंबीर वडी हिचा नैवेद्य दाखवून घेतला. आम्ही दरवर्षी हरतालिकेचा उपवास सोडण्यासाठी वाळाची खिचडीच बनवतो, कारण की दुसऱ्या दिवशी नैवेद्यासाठी वाळ आम्ही सोलून ठेवलेले असतात आणि गरम गरम वाळाची खिचडी खूपच सुंदर लागते. उपवास सोडायला असं छान वाटतं. आणि एकट्याने उपवास सोडणं आणि सर्वजणी एकत्र असताना गप्पा गोष्टी करत उपवास सोडण्यात खूपच मज्जा येत असते आणि तेवढाच आपला विरंगुळा होत असतो. आणि जागरण पण म्हणजे या उपवासाला बारा वाजेपर्यंत तरी जागरण करावं. मग आम्ही बारा वाजतापर्यंत तर तसं जागरण होतोच आमचं. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू